अध्यक्ष जरा
हा, कारण हे राहुल गांधींना धमकी दिली त्याच्या संदर्भात हे निवेदन आहे आणि हे केरळ शासनाला ताबडतोब कळवा, म्हणजे त्याच्यावर कारवाई होईल. हे कराडमधून सुद्धा त्याच्यावर उठाव झाला की त्याला कळू द्या, या आमची मागणी आहे. हा, परत आहे.
नेते माननीय राहुलजी गांधी यांच्याबद्दल केरळ राज्याचे पिंटू महादेवन, भाजपचे प्रवक्ते यांनी जे वक्तव्य केलं, त्यांना मारण्याची धमकी दिली, त्या निषेधार्थ आम्ही आज कराड तहसीलदार यांना सातारा काँग्रेस कमिटी च्या वतीनं तसेच कराड दक्षिण काँग्रेसच्या वतीनं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही पिंटू महादेवन यांना लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी असं आम्ही शासनाकडे मागणी करतो आणि त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
केरळमध्ये लोकशाही न्यूज या चॅनलवरती वार्तालाप करताना भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते प्रिंटू महादेवन यांनी राहुल गांधींच्या बाबतीमध्ये अतिशय थर्ड क्लास वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी असं सांगितलं की राहुल गांधींना आम्ही छातीमध्ये गोळ्या घालू. हे विधान अत्यंत निंदास्पद, लज्जास्पद आणि लोकशाहीची हत्या करणारं विधान आहे. त्यामुळे त्या विधानाचा आम्ही जाहीर निषेध करतो. आजच आम्ही जिल्हाध्यक्षांच्या मार्फत तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे आणि केरळ शासनाला कळवायला सांगितलं की या असल्या प्रवृत्तीला ताबडतोब अटक करा आणि त्यांच्यावर कारवाई करा, अशी मागणी काँग्रेसच्या वतीनं आत्ता आम्ही या ठिकाणी केलेली आहे. रणजित देशमुख आमचे जिल्हाध्यक्ष, तेवढ्यासाठी आम्ही त्यांना इथं बोलवलं होतं आणि जिल्ह्याच्या वतीनं आज इथं तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. लोकशाहीची हत्या करणारं आणि काँग्रेसला संपवण्याची भाषा जे करतायत त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे आणि इथून पुढे आमचा याच पद्धतीनं आम्ही कामकाज करत राहू. त्यामुळे अशा प्रवृत्तीला ठेचून काढा आणि त्याला ताबडतोब अटक करा, अशी आम्ही आता या ठिकाणी मागणी केलेली आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पिंटू महादेवन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
त्यांच्यावर कारवाई करत नसलेला केंद्र शासनाचा
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा
आणि महाराष्ट्र
राहुल गांधी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अशी जाहीर निषेध करते करते.
आणि वोटचोरीचा जो मुद्दा राहुल गांधींनी मांडला होता, ती पण फक्त माध्यमात आणि निवेदन देण्याच्या पलीकडे काँग्रेसने काही केलेलं दिसलं नाही.
नाही नाही.
आणि आत्ताही तसंच दिसते. आंदोलन करून रस्त्यावर का तुम्ही उतरत नाही?
रस्त्यावरती काँग्रेस उतरलेली आहे. सातारला त्या ठिकाणी वोट चोरीपासून सगळ्या गोष्टीवरती सातारला त्या ठिकाणी मोर्चा झालेला आहे. काँग्रेस रस्त्यावरती उतरलेली आहे आणि प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये काँग्रेसचा संघर्ष चालू आहे.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे नेते, भारताचे विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी गांधी यांनी जो देशामध्ये संविधान बचाव आणि समतेचा जो संदेश दिलेला, तो दडपून टाकण्याचं काम या ठिकाणी अभाविपचे प्रवक्ते आणि केरळ भाजपचे प्रवक्ते पिंटू महादेवन यांनी महात्मा गांधींची ज्या प्रकारे हत्या केली गेली, त्या प्रकारेच राहुल गांधींची हत्या करण्याचा त्या ठिकाणी मनोदय व्यक्त केला, तो अतिशय दुर्दैवी आहे. आणि संविधानाचं संरक्षण जे राहुल गांधी करतायत, तो विचार संपवण्याचा प्रयत्न ह्याद्वारे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. त्याचा सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी, महाराष्ट्र प्रदेश OBC अध्यक्ष माधवदास माळी आणि सातारा कराड तालुका काँग्रेस कमिटी, कराड उत्तर काँग्रेस कमिटी आणि काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आम्ही तीव्र जाहीर निषेध केलेला आहे आणि त्यांना अटकेची मागणी या ठिकाणी काँग्रेसच्या वतीने केलेली आहे.
महादेवन मुर्दाबाद.
बरं का अध्यक्ष.